नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी ऑक्टोबरमध्ये क्लास ठेवला नव्हता, तर नोव्हेंबरमध्ये म्हणजे याच महिन्यात महिन्याच्या शेवटी एकोणतीस आणि तीस तारखेला क्लास ठेवला आहे. नेहमीप्रमाणे तो ठाण्यात आहे. दोन दिवस आहे, शनिवार आणि रविवार. तर शनिवारी सहा तास, रविवारी सहा तास असा घेतला जाईल. आणि माझ्या mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करा. सध्या ढीगभर रिझल्ट येत आहेत. मार्केट संपल्यावरही पुष्कळ रिझल्ट आलेत, तर काही रिझल्टचा आपण समावेश करूया. त्याच्यामध्ये के ई सी इंटरनॅशनलचा रिझल्ट चांगला आहे. रिलायन्स पॉवरचाही पुष्कळसा रिझल्ट चांगला आहे. कल्पतरूचं मात्र प्रॉफिट कमी झालं आहे. स्पार्कचा तोटा कमी झाला आहे. ऑल टाईम प्लास्टिक यांचा मात्र प्रॉफिट आणि मार्जिन दोन्हीही गोष्टी कमी झाल्या आहेत. गणेश इकोस्फिअर फायद्यातून तोट्यात गेली आहे. पॉवर मेकचा रिझल्ट मात्र छान आला आहे. प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं आहे, मार्जिन फ्लॅट राहिले. टेस्टी बाईटचा रिझल्ट कमजोर आला आहे. लोटस लोटसचा रिझल्ट चांगला आहे, प्रॉफिट रेव्हेन्यू वाढला आहे, मार्जिन थोडंसं कमी झालं आहे. बालाजी एमाइन्स, सगळे केमिकलचे रिझल्ट चांगले येत आहेत, पण बालाजी एमाइन्सचा रिझल्ट काही तेवढा चांगला नाही आहे. प्रॉफिट रेव्हेन्यू कमी झाला आहे, मार्जिन वाढला आहे. ॲथर ॲथरचा लॉस कमी झाला आहे. नवनीतचा रिझल्ट कमजोर आला आहे. फायद्यातून नवनीत तोट्यात गेली आहे. फायद्यातून तोट्यात गेली आहे, रेव्हेन्यू पण कमी झाला आहे. इसाब इसाबचा रिझल्ट छान आला आहे, प्रत्येक गोष्ट वाढली आहे. इंडियन ह्यूम पाईपचा रिझल्ट उत्तम आहे. बजाज फायनान्स बजाज फायनान्सचं प्रॉफिट वाढलं आहे, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं आहे, ए यू एम वाढला आहे, पण त्याचबरोबर कमजोर गोष्ट म्हणजे त्यांचे एन पी ए सुद्धा वाढले. एन पी ए वाढणं ही चांगलं समजलं जात नाही, त्यामुळे आज मार्केट कशी रिॲक्शन देतं हे बघावं लागेल. हिंदुजा ग्लोबलचा लॉस कमी झाला आहे, एलिंबरेचा प्रॉफिट वाढलाय पण रेव्हेन्यू मार्जिन कमी झालं आहे. व्होडाफोनकडे मात्र लक्ष द्या, लॉस कमी झाला आहे व्होडाफोनचा, रेव्हेन्यू वाढलाय, मार्जिनही वाढलंय, त्यांचे आरपूज एकशे ऐंशी झालेत आणि फाय जीचं नेटवर्क त्यांचं चांगल्या पद्धतीने वाढत आहे. सुलाचा रिझल्ट कमजोर आलाय, गुजरात गॅसचा कमजोर आहे, पण त्याविरुद्ध त्रिवेणी टर्बाईन आणि सिरमा एस जी एस दोन्हीही रिझल्ट चांगले आले. डोम्सचा रिझल्ट ठीक आहे, प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलाय पण मार्जिन कमी आहे. एच ई जी म्हणजे हिंदुस्तान ग्रॅफाईट यांचा प्रॉफिट वाढलाय, रेव्हेन्यू वाढलाय, मार्जिन मात्र फ्लॅट राहिलाय हिंदुस्तान ग्रॅफाईटचा. हुडको हुडकोचा प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलाय, सुब्रोस प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलाय पण मार्जिन कमी झालाय. बजाज कन्झ्युमरचा रिझल्ट चांगला आहे, सगळं वाढलंय. एच एल ई ग्लास कोटचा ठीकठाक आहे, ई I H असोसिएटचा पण ठीकठाक आहे. रोलेक्स रिंग यांचा कमजोर आहे. जिंदाल स्टेनलेसचा रिझल्ट चांगला आहे. इलेक्ट्रो स्टील कास्टिंगचा रिझल्ट कमजोर आहे. बझार स्टाईलचा रिझल्ट चांगला आहे, तोट्यातून फायद्यात आली आहे. सी ई इन्फो यांचा रिझल्ट कमजोर आहे. G R infra profit margin flat आहे, रेव्हेन्यू वाढला आहे आणि डायनॅमिकचा पण रेव्हेन्यू वाढलेला आहे. तर काल काही बातम्या पण आहेत. तर ग्लेनमार्कला रिॲल्ट्रिस हे जे औषध आहे त्यांचं ॲलर्जीवरचं, त्या औषधाला चायनीज ड्रग रेग्युलेटरकडून संमती मिळाली आहे. ब्रिटानियाचे जे वरुण बेरी आहेत त्यांनी राजीनामा दिलाय, त्यांच्या जागी तात्पुरती नटराजन व्यंकटरमण यांची नेमणूक करण्यात आली आहे आणि <clears throat> त्यानंतर मात्र रक्षित डिसेंबरपासून येतील.
सिटी युनियन बँकेने न्यू दिल्ली आणि तमिळनाडू इथे दोन ब्रँच उघडले आणि अल्केम लॅब यांचं गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेससाठी चार ते दहा तारखेपर्यंत तपासणी झाली होती बद्दी युनिटची, तर त्यांना एकही ऑब्झर्वेशन नोंद केलेलं नाही. आर व्ही एन एलला एकशे पंचेचाळीस कोटींची ऑर्डर मिळाली आहे. ओ एन जी सीचा रिझल्ट चांगला आला आहे, प्रॉफिट वाढला आहे, रेव्हेन्यू वाढला आहे. ओ एन जी सीने सहा रुपये डिव्हिडंड दिला आहे आणि चौदा नोव्हेंबर रेकॉर्ड डेट आहे. ट्रान्सफॉर्मर्स आणि रेक्टिफायर्स याला लोअर सर्किट लागलं होतं का? तर नायजेरियाच्या पॉवर ग्रीडमध्ये सुधारणा करण्यासाठी चारशे शहाऐंशी मिलियन डॉलर्सचं एक प्रोजेक्ट सुरू आहे. त्या प्रोजेक्टच्या संबंधात भ्रष्टाचार, धोकाधडी आढळली आहे आणि त्यात ही कंपनी सामील असल्यामुळे ट्रान्सफॉर्मर्स रेक्टिफायर्स हा शेअर लोअर सर्किटला लागला, त्यातून रिझल्टही खराब लागला होता. आणि ट्रेंटचा रिझल्टही काल लोअर सर्किटला लागला. प्रॉफिट वाढलेलं दिसलं, रेव्हेन्यू वाढलेलं दिसलं, तरी ट्रेंटचा शेअर काल पडला. तर हा शेअर पडण्यामध्ये काय कारण होतं? तर जे प्रॉफिट आणि रेव्हेन्यू वाढलं होतं ते सुधारणा केल्यामुळे वाढलं नव्हतं, तर कॉस्ट कंट्रोल करण्याचा प्रयत्न केल्यामुळे तिथे वाढ दिसत होती. त्यांचा रेव्हेन्यू प्रत्येक स्क्वेअर फुटामागे जो मोजला जातो तो वाढला नाही. त्यांनी जी नवीन दुकानं उघडली ती टियर टू सिटीजमध्ये उघडली, त्याचा जस्टेशन पिरियड म्हणजे ती दुकानं प्रॉफिटमध्ये येण्याचा काळ अधिक असतो. आणि त्यांनी जे बायबॅकमध्ये शेअर्स दिले झाराचे चौऱ्याण्णव हजार नऊशे शेअर्स, ते कमी किमतीला ऑफर करण्यात आले आणि त्यामुळे त्यांचा झारामधला स्टेक कमी होईल. पंधरा टक्के त्यांनी शेअर्स ऑफर केले, आता त्यांचा झारामध्ये फक्त वीस टक्के शेअर राहिलेला आहे. आज कुठले शेअरकडे आपण लक्ष द्यायचं ते पाहूया. व्होडाफोनच्या कॉन्फरन्स कॉल दुपारी अडीच नंतर आहे, त्यामुळे कदाचित जास्ती मुवमेंट व्हो व्होडाफोनच्या संदर्भात दुपारी अडीच नंतर येण्याची शक्यता आहे.
तर कुठल्या शेअरकडे लक्ष द्यावं? तर आज कदाचित जर अमेरिकेचं डील झालं तर अवंती फीड्स अशा शेअरकडे लक्ष देता येईल. त्याचप्रमाणे टेक्स्टाईल शेअरकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल. H E G, K P I T, Indorama, Tata Motors passenger vehicles, कारण कमर्शियल व्हेकल्सचं उद्या लिस्टिंग आहे म्हणून, Ashok Leyland, Indian Hume Pipe, Aurobindo Pharma, I C I C I Bank, Adani Enterprises, Bazaar Style, Syrma, Bajaj Consumer, Sequent Scientific, कारण सिक्वेंट सायंटिफिकमध्ये कप अँड हँडल पॅटर्न तयार झाला आहे आणि रिझल्ट चांगला येण्याची शक्यता आहे. Apollo Tyre, Avanti Feeds, Gokaldas Export हे अमेरिकेचं डील होण्याची शक्यता विचारात घेऊन दिले. Jindal Stainless, R V N L यांना ऑर्डर मिळाली आहे एकशे पंचेचाळीस कोटीची. Doms, Vodafone, Indorama Synthetics, Welspun Living, Hindustan Copper, Nalco. पण नाल्को काल खूप वाढला होता, बावीस तेवीस रुपये, याचा विचार करून याच्यामध्ये ट्रेड घ्या. विकरण इंजिनिअरिंग, त्रिवेणी टर्बाईन. तर मंदीमध्ये मात्र दोन शेअर दिलेत, सुला, सुलाचा रिझल्ट खराब लागलाय आणि सुब्रोस. तर बघूया आज काय काय होत आहे ते आणि सावधानतेने ट्रेड करा. आज मंगळवार आहे, वीकली एक्सपायरीसुद्धा असते. त्याचप्रमाणे बिहार निवडणुकांकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि अमेरिकेचं डील होत आहे का याच्याकडे सुद्धा लक्ष आहे. तर सावधगिरीने मात्र ट्रेड करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्याला कोणाला क्लासची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी मोबाईल नंबर देते, nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.